घटना आहे कोल्हापूरमधील. आता दोन मित्र होते आणि दोन मित्रांमध्ये चर्चा होत सुरू होती. एक मित्र जो होता तो रिक्षा चालक होता आणि तो मित्राच्या घरी आल्यानंतर त्या मित्राने चहा ठेवला आणि चहा पीत पीत दोघांमध्ये असं काहीतरी झालं आणि त्यानंतर बेडरूममध्ये घडलेला प्रकार खूप थरारक होता. काय घडलेलं आहे पाहूया. त्यापूर्वी तुम्ही चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर Gunhegari Vasana या चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या. आता तब्बल साठ वर्षाची मैत्री होती, परंतु मैत्रीमध्ये एक शिवी आली आणि शिवी आल्यानंतर सगळंच संपलं. मग असं या घटनेत काय घडलं आज आपण बघूया. आता मोहन पवार आणि चंद्रकांत शेळके हे दोघे मित्र होते आणि ते लहानपणापासूनच त्यांची मैत्री होती आणि ती लहानपणापासूनच त्यांची मैत्री, साठ वर्षाची मैत्री ते टिकली होती. दोघेही महाविद्यालयात असताना एकाच वर्गात शिकत होते. दोघेही पन्नास वर्षाहून अधिक काळ चांगले मित्र आहेत. आता मॉर्निंग वॉकला बाहेर पडलेले शेळके मैदानाहून हनुमान नगरात आले होते. यावेळी पवार यांची रिक्षा दारात असल्याने त्यांच्या घरात गेले आणि पवार यांनी स्वतः दोघांसाठी चहाही बनवला होता आणि त्यानंतरच पुढे रक्तरंजक असा घडलेला आहे. मोहन पवार यांचा त्यांच्या भागात चांगला परिचय होता. रिक्षा व्यवसायाच्या माध्यमातून त्यांनी अनेकांना मदत केली होती. रात्री अपरात्री एखाद्याच्या घरातील रुग्णाला दवाखान्यात दाखल करणे किंवा लहान मुले वृद्धांना मदत करणे अशातून त्यांच्याबद्दल अनेकांना आपुलकी होती. जिथे कुठे त्यांना मदत करायची गरज आहे ते मदत करतच होते. ते मागचा पुढचा विचार न करता ते प्रत्येकाला मदत करत होते. मग दोघेही घरात चहा पीत चर्चा करत असताना असं काय घडलं त्यांच्यासोबत आणि सर्वांच्या पायाखालची जमीन सरकली हे आज आपण बघणार आहोत. नुकतंच हनुमान तरुण मंडळाच्या वतीने ज्येष्ठ नागरिक म्हणून बुधवारी रात्रीच मोहन पवार यांचा सत्कार झाला होता आणि गुरुवारी त्यांच्यासोबत असं घडलं होतं आणि तेही त्यांच्याच मित्रांकडून मित्राकडून. आणि साठ वर्षाची मैत्री एका शिवीमुळे संपली आणि बेडवर रक्तरंजक जो थरार होता तो घडलेला आहे. मग असं त्या घटनेत काय घडलं बघूयात. ही घटना घडल्यानंतर मुलगा जो होता पुष्कराज सकाळी साडेआठच्या सुमारास घराबाहेर पडला. त्याला घटनेची माहिती मिळताच तो परतला होता, पण न्यायवैद्यकीय पथक जो होतं येईपर्यंत कोणालाही खोलीत सोडले नव्हते. पुष्कराजलाही बाहेर थांबवण्यात आलं होतं. मला माझ्या वडिलांना पाहू द्या, त्यांना कोणी मारले मला सांगा अशी विचारणा तो करत होता. वडिलांना साद घालत त्याने केलेला आक्रोश हृदय पिळवटून टाकणारा होता. आता शेळके जे होते ते तपोवन मैदानाहून हनुमान नगरात आले. यावेळी पवार यांची रिक्षा दारातच दिसल्याने त्यांच्या घरात ते गेले. पवार यांनी स्वतःसाठी दोघांसाठी चहा बनवला. यानंतर गप्पा सुरू झाल्या आणि गप्पा सुरू झाल्यानंतर अचानक दोघांमध्ये शाब्दिक बाचाबाची झाली. यानंतर दोघात वाद होऊन आईवरून शिवी दिल्याच्या रागातून मग हे संपूर्ण घडलेलं आहे.
शेळके यांनी सुरुवातीला एका पाईपने पोवार यांना मारहाण केल्याचे दिसून आले. लोखंडी पाईप वाकलेली मिळून आली. दोघात झालेल्या झटापटीत शेळकेच्या डोक्यालाही दुखापत झाली आहे. पण ताकदीने सदृढ असलेले शेळकेने खोलीतील चाकू आणून पोवार यांच्या गळ्यावर वार केला. आता रक्ताच्या धारा वाहू लागल्या. खोलीतच रक्ताच्या धारा वाहू लागल्याने खोलीतील कपाट भिंती लाल झाल्या होत्या. झटापटीत शेळके एक वाय शेळकेने एक वायर ओढली आणि या यामुळे शॉर्ट सर्किट होऊन खोलीतील आग लागली आणि आग ती आग पसरली. यानंतर शेळके घरातून निघून गेले. काही वेळातच पोवार यांच्या बेडरूममधील पुस्तके, कपडे, गादी आगीची भयास्थानी पडून आग पसरली. धूर खोलीबाहेर येताच स्थानिकांनी धाव घेत आगीवर नियंत्रण मिळवले. मात्र या आगीत पवार यांच्या अंगावरील कपडेही जळाले. जुना राजवाडा पोलीस व स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी परिसरातील सीसीटीव्ही फुटेज पाहणी केली. यामध्ये एक वयोवृद्ध पोवार यांच्या घरासमोर जाताना दिसून आला. त्यांच्या अंगावरील कपडेही रक्ताने माखल्याचे दिसून आले. पोलिसांनी तपासात गतिमान केला. संशयित चाल चालतच देवकर पांदनच्या दिशेने जाताना अनेक सीसीटीव्ही कॅमेऱ्यात दिसला. त्या फुटेजच्या आधारे पोलीस संशयित शेळकेच्या घरापर्यंत पोहोचले. पोलिसांनी चंद्रकांत शेळके याला ताब्यात घेण्यासाठी घरात पोहोचले. यावेळी संशयित रक्ताने माखलेले कपडे धुताना मिळून आला. म्हणजे आपल्या मित्राला त्यांनी मारलं होतं, त्याच वेळेस अक्षरशः रक्ताचे पाट वाहत होते आणि यातच त्याच्या अंगावर जे आहे कपड्यांवर रक्ताचे डाग होते. मग घरी आल्यानंतर ते कपडे धुताना पोलिसांना बरोबर दिसले. पोलिसांनी तातडीने त्याला ताब्यात घेऊन पोलीस ठाण्यात आणले. सुरुवातीला उडवाउडवीची उत्तरे देण्यात शेळके यांनी काही वेळानंतर खुनाची कबुली दिली. घटनेची माहिती वाऱ्यासारखी पसरली. मोहन पवार यांच्या भागात चांगला त्यांचा संपर्क असल्याने त्यांचे खून झाल्याचे कानावर पडल्याने अनेकांना विश्वास बसला नाही. यामुळे घटनास्थळी गर्दी झाली होती. शहर उपअधीक्षक प्रिया पाटील तसेच जुना राजवाडा पोलीस ठाण्याचे निरीक्षक संजीव झाडे व अन्य लोक घटनास्थळी दाखल झाले. हनुमाननगर मुख्य रस्त्यालगत मोहन पवार यांचे घर आहे. पवार यांच्या पत्नीचे निधन झाले असून मुलगा पुष्कराज सोबत ते राहत होते. पुष्कराज एका अभियांत्रिकी महाविद्यालयामध्ये तासिका तत्वावर शिक्षक आहे. गुरुवारी सकाळी साडेआठच्या सुमारास तो बाहेर पडला. दरम्यान सकाळी अकराच्या सुमारास घरातून धूर बाहेर येऊ लागल्याचे स्थानिकांनी पाहिले. चंद्रनील कुलकर्णी यांनी परिसरात राहणारे सचिन हिलगे यांनाही माहिती दिली. कुलकर्णी व हिलगे यांनी मागील दरवाजा उघडा असल्याने आत शिरून आग आटोक्यात आणली. यावेळी बेडरूममध्ये मोहन पवार रक्ताच्या थारोळ्यात दिसून आले. त्यांच्या गळ्यावर तीक्ष्ण वार झाल्याने ते निपचित पडले होते.
चहा पिता पिता अक्षरशः दोघांमध्ये शाब्दिक बाचाबाची होऊन आईवरून मग शिव्या सुरू झाल्या आणि त्यानंतर शेळके यांनी सुरुवातीला एका पाईपने पोवार यांना मारहाण केल्याचे दिसून आले. लोखंडी पाईप वाकलेली मिळून आली. दोघात झालेल्या झटापटीत शेळकेच्या डोक्यालाही दुखापत झाली आहे, पण ताकदीने सदृष्ट असलेले शेळकेने खोलीतील चाकू आणून पोवार यांच्या गळ्यावर वार केला आणि रक्ताच्या धारा वाहू लागल्याने खोलीतील कपाट भिंती लाल झाल्या होत्या. आणि शे झटापटीत शेळकेने एका वायर ओढली आणि या वायरीमुळे शॉर्ट सर्किट होऊन खोलीला आग लागली आणि त्यानंतर शेळके घरातून निघून गेले. काही वेळातच पोवार यांच्या बेडरूममधील पुस्तके, कपडे, गादी आगीची भयानक परिस्थिती झाली आणि त्यानंतर सर्वत्र आग पसरली. धूर खोलीबाहेर येताना पाहून स्थानिकांनी धाव घेत आगीवर नियंत्रण मिळवले आणि त्यानंतर आगीत पोवार यांच्या अंगावरील कपडेही जळाले होते. तर अशा प्रकारे ही संपूर्ण घटना घडलेली आहे. या घटनेनंतर सर्वत्र खळबळ उडालेली आहे, कारण की दोघेही साठ वर्षांची त्यांची मैत्री होती. दोघेही साठ वर्षापासून ते अगदी आनंदात मित्र म्हणून राहत होते, परंतु साठ वर्षांची मैत्री एका शिवीमुळे संपलेली आहे आणि बेडरूममध्येच तो रक्तरंजक थरार जो होता, अक्षरशः संपूर्ण खोली जी होती रक्ताने माखलेली होती. तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया जरूर कळवा. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर Gunhegari Vasana या चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या. तोपर्यंत काळजी घ्या. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. नमस्कार.